ते वादळ येणार होते सगळ्यांना माहिती होतं ना. मग माहिती असताना मग जर त्यांना राजकारण करायचं नव्हतं, जर त्यांना कुणाची गैरसोय करायची नव्हती, तर मग त्यांनी ऑल पार्टी मीटिंग, असेंब्ली, मी तुम्हाला प्रोसेस सांगते. तातडीने कॅबिनेट बोलवा, कॅबिनेट नोट तयार करा, कॅबिनेटमध्ये पास करा, त्याच्यानंतर असेंब्ली बोलवा, तातडीने असेंब्लीमध्ये पास करा, अंमलबजावणी करा आणि जर कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करायचं असेल तर दिल्लीला पाठवा.
कट केला का तू?
पाटलांना खूपच थकवाही आला होता, त्याच्यामुळे ते आराम करत होते. थोडक्यात चर्चा झाली. मी फक्त त्यांची म्हणजे त्यांची तब्येत ठीक आहे ना, डॉक्टरशी सविस्तर चर्चा झाली आणि त्या भागामध्ये स्वच्छता असेल, आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतली प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते, आंदोलकांसाठी.
कोण आहे? काय झाला? मला का ढकलतोय?
हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेचं की किती एक एखाद्याला साथ सगळे देत आहेत, पण आपली लेकरं तिथे आहेत आणि त्या लेकरांसाठी जेवण असेल, जे काय असेल, शेतकरी आज कोण पेरू पाठवतोय, कोण कोल केळी पाठवतोय, अशा पद्धतीने सगळं तिथे चाललेलं आहे.
धरे जरा, हात दुखायला लागला. छत्रपती लेपल लावलंय ना, हा काय?
हात दुखायला लागला माझा.
पण माझी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्राच्या सरकारला विनंती आहे की तिथली स्वच्छता, तिथली शौचालय याच्यात थोडंसं लक्ष घातलं पाहिजे, कारण काही खूप महत्त्वाचं आहे. एकीकडे पाऊस प्रचंड आहे, गैरसोय आंदोलकांची होते, काही ठिकाणी लाईट्स रात्री लावायची गरज आहे, अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली. त्या पोलिसांच्या पण सगळ्या सुट्ट्या सरकारने केल्या पाहिजे, मग ओनरशिप घेतली पाहिजे होम मिनिस्ट्रीनी. होम मिनिस्ट्री काय करते, त्यांचा इंटेलिजन्स काय करते? इंटेलिजन्स फेलियर आहे या सरकारचा. मग या सरकारने राजीनामा द्यावा झेपत नसेल तर. दे ना देशाला, दूध का दूध और पाणी का पाणी एक.
मराठा आरक्षण.
आणि दुसरी गोष्ट की ह्या देशामध्ये आंदोलन करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सगळ्यांनाच दिलेला आहे.
बीड.
भारताला आणि जगाला सुख, शांती आणि समृद्धी आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळो.